हा रत्नागिरी उत्तर म्हणून ज्यांची जिल्हा प्रमुख म्हणून नियुक्ती झाली ते बाळासाहेब खेडेकर, ज्यांनी संघटनेची धुरा हातात घेतल्याच्या नंतर ज्या संघटनेला अत्यंत बुरशी लागण्याप्रमाणे झालेली असताना संघटनेचा चार्ज हातात घेतल्याच्या नंतर ज्याने संघटनेमध्ये नवसंजीवनी आणण्याचा प्रयत्न केला आणि तुमच्या आमच्या सगळ्यांचं भाग्य म्हणजे दापोली विधानसभेसाठी जी काळाची गरज होती असे तडफदार जिल्हा प्रमुख आम्हाला मिळाले ते बाळासाहेब खेडेकर. ज्या बाळासाहेब खेडेकरांनी आज आशीर्वाद बैठकीचं आयोजन केलं, ज्येष्ठ शिवसैनिक आणि श्रेष्ठ शिवसैनिकांचा आशीर्वाद घेण्यासाठी आज आपण बैठकीचं आयोजन इथे दादर सारख्या आपल्या या पवित्र ठिकाणी आपण हे आयोजन केलेलं आहे. ह्याच्या मागचं राजकीय हेतू अजिबात नसून ज्येष्ठ शिवसैनिकांनी ज्यांनी बाळासाहेबांबरोबर आपलं आयुष्य शिवसेनेत व्यतीत केलं ते माझ्यासारख्या शिवसैनिकाला आज मी स्वतःला पावन झालो म्हणून असं समजेन. मी ज्यांचं अनेक वर्ष नाव ऐकलं ते चंद्रकांतजी खोपडे आणि उपस्थित ज्येष्ठ आणि श्रेष्ठ शिवसैनिक बांधवांनो, आम्ही मंडणगड तालुक्यामध्ये ज्येष्ठ शिवसैनिकांचा सत्काराचा कार्यक्रम केलेला होता आणि त्या कार्यक्रमात मी संबोधताना बोललो होतो आणि अनेक पत्रकारांनी त्या गोष्टीचा टायटल दिला होता की जेव्हा तुम्ही गुणवंतांचा सन्मान करता तेव्हा समाज घडतो आणि त्याचप्रमाणे जेव्हा तुम्ही ज्येष्ठ शिवसैनिकांना जेव्हा तुम्ही जवळ घेता आणि त्यांचा आशीर्वाद घेता तेव्हा त्या विधानसभेवर बाळासाहेबांच्या शिवसेनेचा भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही, याच्यात कुठेही दुमत नाही. बांधवांनो, ज्येष्ठ शिवसैनिक जेव्हा तुम्हाला रस्ता दाखवण्याचा प्रयास करतात तेव्हा माझ्यासारखे तुमच्यासारखे अनेक शिवसैनिक घडल्याशिवाय राहणार नाही. शिवसेनेचे दोन तुकडे झाले, शिवसेनेला मधोमध खिंडार पडला, परंतु उद्धवजी असतील किंवा जे ज्येष्ठ शिवसैनिक असतील ते आजही घाबरले नाही, कारण शिवसैनिक कुठेही हलला नाही हे त्या समोरच्या शिवसेनेला माहिती आहे. बांधवांनो, राजकीय भाष्य करण्यापेक्षा ज्या जिल्हा प्रमुखांनी ही हातात घेतलेली धुरा त्या संजीवनीने ज्या पद्धतीने दापोली विधानसभेमध्ये आपलं काम चालू केलं, मंडणगड असेल, दापोली असेल, खेड असेल, त्याने अनेक दौरे आपले करण्याची सुरुवात केली. तळागाळातल्या कार्यकर्त्याला त्यांनी जिवंत करण्याचा हा जो प्रयास आणि हा मानस जो मानला तो फार मोठा आहे. मुंबईत असलेल्या मुंबई स्थित असलेल्या शिवसैनिकामधला ज्येष्ठ शिवसैनिक, या शिवसैनिकाचा आपण आज इथे आशीर्वाद घेण्यासाठी आलोय. हे जेव्हा बाळासाहेबांनी मला फोनवरती सांगितलं त्या टायमाला माझ्यासारख्या एका सामान्य शिवसैनिकाला सुद्धा आनंद झाला की जर आमचे जिल्हा प्रमुख संघटनेत आलेली मरगळ झटकण्यासाठी शिवसैनिकातले जे ज्येष्ठ शिवसैनिक आहेत त्या शिवसैनिकांना आशीर्वाद देण्यासाठी बोलवत आहेत आणि त्या कार्यक्रमात चंदू खोपडेंसारखे अत्यंत बाळासाहेबांच्या जवळ असलेले ज्येष्ठ शिवसैनिकांना त्या कार्यक्रमाच्या स्थानी बोलवत आहेत. ह्याच्या शेवटी तुमचं आणि माझं भाग्य काय असावं.
बांधवांनो, अनेक गोष्टी बोलण्यासाठी आहेत. दापोली विधानसभेमध्ये आपण पाहिलं दोन हजार चोवीस ची काय तहकीकत झाली, तुम्ही आम्ही केलेल्या प्रयत्नांना काय यश आले. ब्याऐंशी हजार मतं घेऊन आमच्याबरोबर ज्यांनी काम केलं ते निघून गेले गेले त्यांच्याबद्दल आपण बोलले की ते मोठे नाहीत आणि आपण त्यांना मोठं करायचं नाही, परंतु शिवसैनिक ब्याऐंशी हजार मधले कुठेही गेले नाही, याच्यात कुठेही दुमत नाहीये. कारण शिवसैनिक हा शिवसैनिक जाग्यावर थांबला. दोन हजार एकोणतीस ला ज्येष्ठ शिवसैनिकांचा आज आशीर्वाद घेतो आणि त्या आशीर्वादाने तुम्हाला सांगतो की दोन हजार एकोणतीस ला बाळासाहेबांनी जन्माला घातलेल्या शिवसेनेचा दापोली विधानसभेवर भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही, याच्यात कुठेही दुमत नाहीये. कारण तुम्हा आम्हाला जिल्हा प्रमुख ज्या पद्धतीने आपल्याला तडबडीने काम करणारे जिल्हा प्रमुख पाहिजे होते त्याच पद्धतीने आपल्याला जिल्हा प्रमुख मिळालेले आहेत. त्याच्यामुळं आपण शिवसैनिक यांच्यामध्ये कुठेतरी नवसंजीवनी उभी राहिलेली आहे, आपल्याला ताकद आलेली आहे. दापोली विधानसभेला कुठेही कोण नेतृत्व नसतानाही आज आपल्याला चांगले जिल्हा प्रमुख मिळाले असल्या कारणाने आज आपण स्तुत्य असा कार्यक्रम ज्येष्ठ आणि श्रेष्ठ शिवसैनिकांचा आशीर्वाद आपण इथं घेण्यासाठी आलो. आपण जमलेल्या तमाम शिवसैनिकांना मी एकदा मानाचा मुजरा करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.